जय जय रघुवीर समर्थ. आता मी तुम्हाला मातृभक्तीबद्दल सांगत आहे. मातृभक्ती समर्थांनी समर्थांनी आच आचरणात आणली. त्यांची आई एकदा रडत बसलेली त्यांनी पाहिले व आईला विचारले, आई तू का बरं तुझा हा रडण्याचा नामसप्ताह केव्हा संपवणार आहे? तेव्हा त्यांची आई म्हणाली, जेव्हा तुझ्या डोक्यावर मंगलअक्षदा पडलेल्या पाहीन तेव्हाच मी हा माझा रडण्याचा नामसप्ताह संपवेल. त्यामुळे ते म्हणाले, बरं तू दादाला सांग मी लग्नाला तयार आहे. त्यांनी लगेच मोठ्या मुलाला हाक मारले व सांगितले, अरे आपला नारायण लग्नाला तयार आहे. आणि लगेच मुली पा नात्यातल्या मुली पाहण्यात आल्या, लग्नाची तयार झाली, लग्न सोहळा सुरू झाला, लग्नाचे मंगलाष्टक म्हणण्यात आले. तेव्हा रामदास स्वामींनी मागे वळून पाहिले की आई प आपल्याकडे बघत आहे, आपल्या डोक्यावर मंगलाक्षदा पडत आहे हे आईने पाहिलं व आपण आईच्या शब्दाला मान दिला, आपली मातृभक्ती पूर्ण झाली. असं पाहिल्यावर ते लगेच त्या लग्नबंधापासून एकदम पसार झाले व बारा वर्ष ते बारा वर्ष ते अज्ञातवासात राहिले, भक्ती केली व नंतर ते प्रगट झाले. जय जय रघुवीर समर्थ.